गोंधळ हा देवीचा आवाहनात्मक नृत्य प्रकार आहे. त्याची आख्यायिका अशी सांगितली जाते, जेव्हा शुंभ आणि निशुंभ या दैत्यांनी त्रिलोकी उच्छाद मांडला होता तेव्हा त्यांचा संहार करण्यासाठी सर्व देवगणांनी आणि ऋषीगणांनी आदिमाया जगदंबेची विविध वाद्यांच्या नादगजरात आळवणी केली, म्हणजेच गोंधळ घातला. तेव्हापासून हिंदू धर्मात गोंधळाची परंपरा सुरू झाली. महाराष्ट्रात बऱ्याच कुटुंबांमध्ये कुलाचार म्हणून गोंधळ घालण्याची परंपरा आहे. देवीची कृपा मिळवण्यासाठी, शुभकार्य निर्विघ्नपणे पार पडावे म्हणून, वाईट शक्तींना दूर करण्यासाठी किंवा एखाद्या नवसाची पूर्ती झाल्यावर देखील गोंधळ घातला जातो. या नृत्य प्रकारात पिढ्यानपिढ्या देवी तत्वाची उपासना करणारे गोंधळी संबळ आणि तुणतुण्याच्या तालावर ठेका धरून देवीचा जय जयकार करत पारंपरिक गाण्यांवर नृत्य सादर करतात. आता देवीचे आवाहन करणारा गोंधळ सादर करायला येत आहे अमृता संभूस.
आई भवानी तेहि कृपाया तारयति भक्तान्. आई भवानी तेहि कृपाया तारयति भक्तान्. अगाध महिमा तव हे मातः त्रायते संकटात्. अगाध महिमा तव हे मातः त्रायते संकटात्. आई कृपा करी ममोपरि सर्वरात्रिं जागरयामि. आई कृपा करी ममोपरि सर्वरात्रिं जागरयामि. अद्य गोंधळाय गोंधळ स्थापितो भवानी गोंधळाय एहि. गोंधळ स्थापितो मया हे गोंधळाय एहि. गोंधळ स्थापितो भवानी गोंधळाय एहि. गोंधळ स्थापितो मया हे गोंधळाय एहि. उध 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 उध. कंठे माला कपर्दिकानां नुपूरबद्धौ चरणौ. कंडोल हस्ते प्रियं बहु ते वादयामि संबळम्. धग धग ज्वालात आगता त्वं हि जगन्मातः. नामनि उच्चारिते भवामो भक्तिपूर्ण अम्ब. ऐ कृपा करी ममोपरि सर्वरात्रिं जागरयामि. ऐ कृपा करी ममोपरि एव रात्रिं जागरयामि. अद्य गोंधळाय गोंधळ स्थापितो भवानी गोंधळाय एहि. गोंधळ स्थापितो मया हे गोंधळाय एहि. गोंधळ स्थापितो भवानी गोंधळाय एहि. गोंधळ स्थापितो मया हे गोंधळाय एहि.
अंबा मातुर्मे
उध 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 उध
भवानी मातुर्मे
उध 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 उध
सप्तशृंगी मातुर्मे
उध उध उध
आय उधम.